नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी.
यूजर आयडी विचारून 64 हजाराची फसवणूक, आसरा चौक येथील प्रकार. विद्यापीठाने बदलला परीक्षा शुल्काचा निर्णय, 6 नोव्हेंबरपासून बॅकलॉगची परीक्षा, परीक्षा अर्जासाठी आता सुपर लेट फी. शेतकरी विरोधी कायदे रद्द करा, राज्यभर काँग्रेसचं सत्याग्रह आंदोलन. रॅपिड अँटीजेन टेस्ट न करणाऱ्या दुकानदार व विक्रेत्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार: आयुक्त पी शिवशंकर. रेल्वे कारखान्यात 511 कर्मचाऱ्यांची भरती होणार, उपमुख्य यांत्रिक अभियंता संजय साळवी यांची माहिती. कॉंग्रेस पाळत नाही आघाडीचा धर्म, कोठे म्हणाले, मुख्यमंत्र्यांना सांगणार कॉंग्रेसच्या करामती. बंजारा समाजाचे धर्मगुरू डॉ. रामराव महाराजांचं निधन, मुख्यमंत्र्यांसह अनेकांनी वाहिली श्रद्धांजली. मुख्यमंत्री न्याय देत नाहीत म्हणून सगळे राज्यपालांकडे जातात: प्रवीण दरेकर. मराठा आरक्षणाबाबत कुणीही गैरसमज पसरवू नये: जयंत पाटील. उत्तर प्रदेशात 45 हजार कोटींची गुंतवणूक, सव्वा लाख रोजगार निर्मिती होणार. मोफत कोरोना लस देण्याचे आश्वासन आचारसंहितेचे उल्लंघन नाही: निवडणूक आयोग. कौटुंबिक न्यायालयाच्या कामकाजाची वाढवली वेळ. सोलापूर शहरात 39 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या 9572. सोलापूर जिल्हा ग्रामीण नवीन 95 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या 30,772. मंगळवेढा येथून अल्पवयीन मुलीचे अपहरण, अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. मराठा समाज आक्रमक, आरक्षणासाठी पंढरपूर ते मंत्रालय पायी दिंडीचे आयोजन. शरद पवार हे आमचे ज्येष्ठ नेते, त्यांचा सल्ला घेण्यात गैर काय? खासदार संजय राऊत. रेल्वे सुरू करा, मंदिरे उघडा, श्रेय तुम्हीच घ्या: बाळा नांदगावकर. ओबीसीसाठी केंद्राचा निर्णय, सैनिक शाळांमध्ये 27% आरक्षण जाहीर. एकाही ओबीसी मंत्र्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही: प्रकाश शेंडगे आक्रमक. मुंबई उच्च न्यायालयाने केली मुंबई पोलिसांची प्रशंसा. पंतप्रधानांच्या हस्ते सरदार सरोवर धरणातील आकर्षक विद्युत रोषणाईचे उद्घाटन. जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी युवकावरही लवकरच करणार कोरोना लसीच्या चाचण्या. अशोक चव्हाण जे बोलतात त्यांच्याशी मुख्यमंत्र्यांचा थेट संबंध नाही: संजय राऊत.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.